तर बघा, यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, पाणी उकळले आणि पाणी काढून घेतलेलं आहे. आणि हे आहे चीक, आपला तांदळाचा चीक आहे. तर आता आपल्याला कुरडई आता एकटीच आहे मी करणारी, त्यामुळे एक किलोचंच आहे, जास्त नाही, कारण मला पण होत नाही. आणि हे पाणी बघा, आता मी काढून ठेवते. असे पावणा 3 टोपणं टाकलं तर एक पाऊण टोपच चीक आहे. तर चला आता आपण मला आता हटायचं आहे, एकटीलाच एकटीलाच ओतायचं आहे, त्यामुळं तुम्हाला आता मी केल्याच्या नंतर दाखवते. तर बघा, इथे चिक हटून घेतलेला आहे मी. चिक असा झालेला आहे आपला चांगला मस्तपैकी शिजलेला आहे. तर मी कुरड्या करून घेते. तर हटताना नाही दाखवता, कारण मी एकटीच आहे आणि मला पण काय स्टँड वगैरे नाही, त्यामुळे आता थंड होईल, भरून घेते. तर इथे भरून घेतलेलं आहे बघा याच्यामध्ये साच्यामध्ये. आता मी कुरड्या करते. बघा, 1 किलोच्या कुरड्या झाल्यात एवढ्या. तर ही बघा, दिसते तुम्हाला कॅमेऱ्यात जरा दिसते, हां दिसायला लागला आता. बघा, एवढ्या झाल्या 1 किलोच्या. इकडे मला काय फ्रीजमुळे बसता नाही आलं. तशा एवढ्या कुरड्या झालेल्या आहेत 1 किलो तांदळाच्या. तरी राशनचे तांदूळ आहेत. आता केलेत मी, एकटीलाच करायचं असतं, वाळत घालायला जागा नाही. आता टोपली धुतले, तर टोपली धुतल्यानं मग घरावर आपलं ठेवायचं सरकं, एवढ्या मग मी सुकू शकते. तर चला आता आपल्याला तर हडकून द्यायच्या, तर मग टाकील मग 1-2 वाजता बाहेर. आता वाजल्यात आपल्याला 10. सुकल्यात आता या टोपलीमध्ये भरल्या, दिसतंय का? हे बघा, टोपलीमध्ये अशा भरल्यात. आता बघा इकडे वर पत्र्यावर टाकतो, जळून पत्र्यावर ठेवते, दिसत पण नाही, असं ढकलून ठेवायच्या. हे काय असं भरून ठेवले. सुकून घेतल्यात 2-3 दिवस उन्हामध्ये चांगल्या कडक. तर ह्या चांगल्या सुकलेल्या आहेत हे बघा. तर आपण 1 ते 1.5 किलो असंच मी टाकलं होतं, 1 ते 1.5 किलो तांदळाच्या आहेत. तर बघा, आपल्याला विकत घ्यायचं म्हणलं तर ह्या 300 रुपये किलो आहेत. मग मी आपलं छोटंसं आपली पाटी आहे, त्या पाटीमध्येच करत असते, सुकवते वगैरे टाकल्यामध्ये ठेवून जरा. तर आपण तळून दाखवते, फुगली तर फुगते का कशी होते. कढई ठेवलेली आहे, तेल असं चांगलं गरम करून घेतलं, तापवलेलं आहे. तर या कुरडया घेतलेल्या आहेत बघा अशा. तर आपण बघू कशा फुगतात ती. तर मी तेलामध्ये कुरडई टाकते. तर कुरडई टाकली बघा, अशा छान अशा फुलतात बघा, अशी चांगली तिप्पट फुलली या. तेल जरा जास्त तापलेलं आहे, तर गॅस कमी करते, तिथे ठेवते बघा, जरा गॅस कमी करते, लयच कडक. तुम्हाला मी अजून एक तळून दाखवते.
तर बघा, इथे एक मी अशी तळते कुरडई. आमचं बारकं आलंय बाळ, ते आई आई म्हणते. आता तुम्हाला कुरडई तळून दाखवते. तर बघा, ही कशी अशी दुप्पट तिप्पट अशी कुरडई फुललेली आहे. तर बघा, अशा मी मस्त ते झालेले आहेत बघा. तर तुम्हाला मी करून दाखवते. काही कुरडई आहे छान अशी चुरून दाखवते तुम्हाला. बघा, असा आवाज येतो बघा. तर बघा, अशी मस्त कुरकुरीत झालेली आहे. तर या सगळ्यांनी खायला कुरडई.